नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 9 मार्च 2025. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1200, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 862 क्विंटल, कमीत कमी 811, सरसंद्र 1900, जास्तीत जास्त 2380 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1500, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 71 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 2200, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 919 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1600, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक 217 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 21,861 क्विंटल, कमीत कमी 1200, सरसंद्र 1800, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.